Shimga म्हणजे प्रत्येक कोकणवासियाच्या जिव्हाळ्याचा विषय. चाकरमानी मग तो कुठेही का असेना, आपल्या देवासाठी धावत गावात येतो, कारण या काळात खुद्द देव स्वतः पालखीत बसून भक्तांच्या भेटीसाठी घरी येणार असतो. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या शिमग्याचा हा सण आजही अस्सल कोकणी संस्कृती जपत साजरा केला जातो, हे विशेष.
होळी म्हणजे काय, तर आज जो भस्मासूर राक्षस होता आणि भस्मासूर राक्षस हा उन्मत्त झाला, सर्वांचा संहार करीत निघाला. त्याला तिथं वरदान मिळालं होतं शंकराचं, आणि त्या शंकराच्या वरदानामुळे तो सर्वांचा संहार करत निघाल्यामुळे आदिशक्ती माया पार्वतीने रूप घेतलं आणि त्या भस्मासुराचा वध केला आणि वध करून त्याचं दहन केलं. आणि ते दहन केलं, त्या जे दहन केलं आणि जे चिता पेटवली तीच होळी म्हणून तिथं साजरी केली जाते. कारण त्याच्या दहनाचा त्याच्या अंत जो झाला त्याचा हा शिमगोत्सव साजरा केला जातो, हा दिवस साजरा केला जातो.
शिमगोत्सवाची सुरुवात होते ती फाग पंचमीला. फाग पंचमी ते गुढीपाडवा या कालावधीमध्ये shimga साजरा केला जातो. होळीचा पहिला दिवस म्हणजे शीत आणणं. या दिवशी होळीसाठी शिवर, आंबा यांसारखी झाडं गावात वाजत गाजत आणली जातात.
ही एनर्जी असते गावाकडे शिमग्याला.
पहिल्या दिवशी छोटी होळी पेटवली जाते आणि खऱ्या अर्थाने याच दिवसापासून कोकणात शिमगोत्सवाची सुरुवात होते. शिमगोत्सवामध्ये देवखेळे आणि sankasur यांना फार महत्त्व आहे.
आमचं गाव पालपेणे, हे मोरदान देवी ही आमची ग्रामदेवता आणि त्या ग्रामदेवतेचे देवखेळ म्हणून आम्ही फागपंचमीच्या सणामध्ये म्हणजे फागपंचमी ते होळी पौर्णिमा या सणामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या होळीला माधुकरी मागण्यासाठी आम्ही आमच्या गावाची वेशी ओलांडतो आणि होळी पौर्णिमेच्या एक दोन दिवस अगोदर आम्ही आमच्या वेशीमध्ये परत जातो.
चरणी लागावे मी अज्ञान तुला काय आणि द्यावे.
म्हणजे जसा ह्या विश्वामध्ये प्रत्येकाचे क्रिकेट खेळ आहे, हॉकी खेळ आहे, कबड्डी खेळ आहे, हे माणसांचे जसे खेळ आहेत तशा पद्धतीनं हा भगवंताचा खेळ आहे की जेणेकरून भगवंत होळी पौर्णिमेच्या या पर्वकाळामध्ये माणसामध्ये जाऊन मिसळतो आणि त्यांच्यामध्ये हा खेळ खेळतो, पकडापकडीचा खेळ खेळतो. Shankasur हा मुलांना पकडतो. अशा पद्धतीचा हा जो खेळ आहे हा भगवंताचा खेळ आहे, त्यामुळे त्याला देवखेळ असं नाव पडलेलं आहे.
ही संकासुराची जी टोपी आहे ही 17 ते 18 इंच ही टोपी आहे आणि संकासुराला जी दाढी जी लावली जाते ही अक्षरशः वनगाईचं शेपूट आहे. या वनगाईचं शेपटाची दाढी संकासुराला लावली जाते.
हे माझ्या हाताने <laughs> उचलवत नाही आहेत आणि अक्षरशः Shankasur हे घालून नाचतो आणि धावडवणं प्रकार असतो. तर ते देखील धावणं, एवढे वजन घेऊन धावणं किंवा एवढं संकासुराचा साज घालून धावणं खरंच कुठल्या आयऱ्या गैऱ्याचं काम नाही.
तसं पाहिलं तर Shankasur म्हणजे एक असुर, पण या असुराला का बरं पूजलं जात असावं? त्याचं या उत्सवाशी नातं तरी काय आणि त्याला नवस तरी का बोलला जातो याची गोष्ट सुद्धा खूप अनोखी आहे.
भगवान श्रीकृष्णाने 65 दिवस भगवान सांदीपनी ऋषींकडे वास्तव्य केलं विद्या शिकण्याकरता आणि त्या काळात त्यांनी 64 दिवसात 64 कला आणि 64 विद्या त्यांनी संपादित केल्या. आणि शेवटच्या दिवशी त्यांनी सांदीपनी ऋषींना गुरुदक्षिणा काय देऊ म्हणून विचारलं, तेव्हा गुरुजींनी सांगितले की माझा मुलगा हा समुद्राने गिळला असावा. म्हणून श्रीकृष्ण बलराम हे समुद्राकडे गेले आणि समुद्राकडे गेल्यानंतर त्यांनी विचारणा केली की सांदीपनी ऋषींचा मुलगा आम्हाला दे. सागर म्हणाला की आम्ही तो गिळलेला नाही, परंतु माझ्या पोटामध्ये एक असुर आहे, या असुराने तो गिळला असावा. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने सागरामध्ये उडी मारली, त्या असुराला ठार मारलं आणि त्याच्या पोटामध्ये काही तो मुलगा सापडला नाही. तेव्हा तो असुर म्हणाला, तू मला उगाचच भगवान श्रीकृष्णा मारलेला आहे. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला एक वरदान दिलं की तुझ्या केवळ दर्शनाने पाप नष्ट होतील, संकट दूर होतील आणि तुझी फाल्गुन महिन्यामध्ये ही पूजा केली जाईल. आणि त्याचंच प्रतिकात्मक रूप म्हणजे हा Shankasur आहे. Shankasur आता तो Shankasur झाला. असा हा Shankasur घरोघरी येतो आणि लोकांच्या जे नवस असतात ते फेडले जातात. लोकांवरची संकट दूर करण्याकरता हा Shankasur खेळ्यामधनं येतो.
देवखेळांचे विविध प्रकार आहेत. काटखेळ, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, डेरा नृत्य वगैरे गावागावांनुसार वेगवेगळ्या पद्धतीने खेळले जातात. आगीच्या निखारांवरून चालणं, नारळ जिंकणं यांसारखे खेळ खेळून किंवा वेगवेगळी सोंग धारण करून मनोरंजन केलं जातं. काही पुरुष मंडळी यावेळी स्त्री वेश धारण करून गोमूचा नाच सुद्धा करतात.
गोमू म्हणून Shankasur जसा असतो पारंपरिक, त्याप्रमाणे गोमूचा नाच, कोळी नृत्य या नाचाने ते गोमूचा आम्ही एका मुलाला सजवून, साडी नेसवून वगैरे सजवून त्या बाईच्या रूपामध्ये, देवीच्या रूपामध्ये आम्ही नाचवतो. आणि असा हा पारंपरिक कोकणाचा खेळ.
गोमूच्या नाचाच्या वेगवेगळ्या प्रथा कोकणात दिसून येतात. अनेक ठिकाणी कोळी वेशातला गोमूचा नाच प्रसिद्ध आहे. पिढ्यानपिढ्या सुरू असलेली ही परंपरा नवीन पिढी सुद्धा पुढे नेत आहे, ही खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे.
75 वर्षाच्या युवका बुजुर्गापासून आज आमची 16 वर्षाची मुलंसुद्धा ह्या परंपरेत मुंबईत येऊन सामील होत आहेत. ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. होळीच्या अगोदर एक दिवस आमचे हे खेळे 9 दिवसांनी परत आपल्या मूळ गावी परतणार आहेत.
फागपंचमीला पहिल्या होळीला बाहेर पडलेले खेळे होळी पौर्णिमेच्या आधी आपापल्या गावात परततात आणि सुरू होते होमाची तयारी, म्हणजेच मुख्य होळीची तयारी. यामध्ये आंब्याचे झाड किंवा ताडाचे झाड तोडून ते गावकरी खांद्यावरून नाचवत सहाणेवर आणून उभे करतात. सहाण म्हणजे गावची चावडी. मग सजलेली ग्रामदेवतेची पालखीसुद्धा ढोल ताशाच्या गजरात सहाणेवर आणली जाते आणि पालखी नाचवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. पुढे होळीची पूजा करून होम पेटवला जातो. गावातील नवी जोडपी या होमात नारळ देतात. होळी पेटल्यानंतर पालखी कार्यक्रमाला विशेष महत्त्व असतं. याच पालखीसाठी, तिच्या दर्शनासाठी चाकरमानी प्रचंड आतुर असतात. पालखी आपल्या दारी येणं म्हणजे जणू देवच आपल्या घरी येण्यासारखं आहे.
लक्षात घ्या, प्रत्येक कथेची सुरुवात, प्रत्येक उत्सवाची जी सुरुवात असते किंवा मूळ आहे, ह्याचं मूळ हे पुराणात सापडतं. आणि सगळ्यांना माहिती आहे की या खेळ्यांच्या बरोबर पाठोपाठ लगेच पालखी येते. हे पालखी म्हणजे सत्वगुण आहे. प्रत्यक्ष भगवान, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या दारी येतो, या तमोगुणांचा नाश करतो आणि मग सत्वगुण वाढीस लागण्याकरता परमेश्वराची आपण सर्वांनी उपासना करूया.
पालखी घरी आल्यावर तिची मनोभावे पूजा केली जाते. तिला नवस बोलले जातात आणि पूर्ण झालेले नवस फेडलेही जातात. जोवर गावात पालखी आहे तोवर ती रोज रात्री नाचवली जाते. गावातील सर्व घरी पालखी जाऊन आल्यावर पालखीने खुणा काढायचा कार्यक्रम रंगतो. यामध्ये गावचा गुरव आदल्या रात्री एक नारळ सहाणे समोरच्या पटांगणातल्या जमिनीत लपवून ठेवतो. तो नारळ पालखी हुडकून काढते.
हा कार्यक्रम देखील पाहण्यासारखा असतो. शेवटी पालखी मंदिरात नेली जाते आणि भक्तांच्या भेटीसाठी बाहेर पडलेले देव पुन्हा एकदा आपल्या मंदिरात जाऊन विराजमान होतात. अशा रीतीने पूर्ण होतो कोकणातला प्राचीन परंपरा लाभलेला शिमगोत्सव. एकीकडे कित्येक परंपरा प्रथा या काळानुसार संपत असताना दुसरीकडे मात्र कोकणातील शिमगोत्सव दाखवून देतोय की परंपराही अजरामर होऊ शकतात, फक्त त्या परंपरा जपणारी माणसं हवीत.